खामगाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राणा दिलीपकुमार सानंदा यांचे खामगाव विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी प्रचार रॅल्या निघत आहेत. त्यांच्या संपूर्ण प्रचार रॅलीला खामगाववासियांचा तसेच खामगाव विधानसभा मतदारसंघातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळत आहे. प्रचार रॅली दरम्यान नागरिक हे राणा दिलीपकुमार सानंदा यांच्याकडे आपल्या समस्या मांडत आहेत आणि राणा दिलीपकुमार सानंदा हे जनतेला आश्वासित करत आहेत की मी आमदार झाल्यानंतर तुमच्या समस्या हा सभागृहात मांडेल, तुमच्या समस्यांचे निवारण करेल. खामगाव विधानसभा मतदारसंघात यावेळेस काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. जनतेच्या प्रतिक्रिया घेतल्या असता जनतेचे असे म्हणणे आहे की यावेळेस बदल हा व्हायला पाहिजे आणि राणा दिलीपकुमार सानंदा हेच आमदार व्हायला पाहिजे असा जनतेचा कौल आहे.
मी प्रमिला चोपडे बोलते, शंकरनगर खामगाव इथून इथं रहिवासी आहे मी पंधरा ते वीस वर्षापासून. पाण्याबद्दल समस्या तर आम्हाला दहा ते पंधरा दिवसाच्या आड नळ येतात. दहा वर्षाच्या आधी आम्हाला तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी नळ येत होते. आता आम्हाला पंधरा दिवस, वीस दिवसानंतर नळ येतात. कधी कधी वीस वीस दिवस होतात. टँकर घ्यावं लागतात. आमच्या घरी साठवण पाकिटला भरून ठेवावं लागते. टँकरचं साठवण आहे सगळं. अं, मोदी साहेबांना सांगितलं होतं की बा आम्हाला रोज नळ येतील, तुम्हाला इथून आता रोज नळ पाणी भेटत जाणार आहे, पण अजून तर त्याच्या काहीच नाही आहे.
पिण्याच्या पाण्याचं समस्या म्हणजे आठ दिवसातून नळ येतात आमचे आणि नंतर अ, आठ दिवसातून नळ आल्याच्या नंतर आम्हाला सकाळी पाणी भेटत नाही. दुसऱ्यांच्या नळावर जावं लागते आम्हाला, सरकारी नळावर पाणी भरायला. तिथून पण भेटत नाही. मग पण तिकडून ऍडजस्ट करून आम्हाला टँकर वगैरे घ्यावं लागते आम्हाला.
आता हे नवीन सरकार आलं हे भाजपचं, तेव्हापासून तर आम्हाला पाण्याचं तर पाणी तर इकडे बिलकुल भेटतच नळच नाही तिकडे. हे दहा बारा घराले नळ नळ भेटलेले आहेत, तर ते बी दहाव्या पंधरा दिवशी नळ येतात. ते कुठं पाईप फुटते तर कुठं काय, काही ना काही चालूच राहतात तक्रारी द्यायच्या. शिवकडे आम्ही तक्रारी भरपूर केल्या महिलांनी जाऊन, पण त्याने काही न्याय घेतला नाही आमचा.